इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government Certificate in Computer Typing Basic Course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ तसेच संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष प्रतापराव उर्फ भैया माने तसेच जनसेवक प्रकाशराव गाडेकर यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 3 व 4 मधील शाहूनगर वसाहत म्हणजेच बेगर वसाहत, काळमवाडी वसाहत, दत्तनगर, गणेशनगर व गणेशनगर घरकुलमधील सर्व नागरिकांच्यासाठी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना व प्रधानमंत्री हस्तकला कारागीर योजना या अंतर्गत असलेल्या विविध योजनांचा लाभ देण्यासाठी आज वार मंगळवार दिनांक 26 डिसेंबर रोजी भिकाजी देवकर यांच्या निवासस्थानी असलेल्या कार्यालयात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज ऑनलाईन फॉर्म नोंदणी करण्याकरिता भागातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी 270 नागरिकांची ऑनलाईन नोंदणी झालेली असून लाभधारकांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. तसेच उर्वरित शिल्लक राहिलेल्या नागरिकांना याचा लाभ मिळावा यासाठी उद्या बुधवार दिनांक 27 रोजी सकाळी 10 ते 4 या वेळेत देण्यात येणार असून भागातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी कागलनगरीचे संजय गांधी निराधारचे अध्यक्ष प्रतापराव उर्फ भैया माने व कागलनगरीचे लोकप्रिय माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर तसेच हुपरी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश वायंगडे, माजी नगरसेवक सूर्यकांत रावण तसेच या सर्व योजनेचे सारथी संजय पाटील, या भागाचे उद्गाते व उमदे नेतृत्व युवा नेते महेश गाडेकर, प्रवीण चौगुले, दिनकर हेगडे, भिकाजी देवकर तसेच भागातील उगवते व उमदे नेतृत्व अशोक रावण, इम्तियाज नंदगावे, दगडू कुडचे, दिग्विजय डुबल, हमीद मोमीन, विशाल बेनाडे, राजू सातपुते, सचिन कोरवी, दीपक शिंदे, शब्बीर नगारजी तसेच सामाजिक कार्यकर्त्या महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.